नगरपालिका प्रशासन या प्रकरण कसलाही प्रकारची कारवाई करताना दिसत नाही किंवा त्यांचं झालेलं काम दिसत नाही दीड लाख दोन पाईपलाईन एक अमृत जलचे पाणी येतं आणि दीड लाख मागे पाणी पुरवण्याची योजना झाली होती त्या दोन्ही पाणी येतो तरी बीड शहराची पाणी उपलब्ध होत नाही लोकांना लोकांना खूप त्रास होतोय लोक पाचशे पाचशे हजार हजार रुपयाला पाणी पाणी तहान भाव होत आहे मग आता कसं आंदोलन केलं तुम्ही नेमकं या ठिकाणी नगरपालिकेला धिक्का करण्यापासून नगरपालिकेला मडक्याचं तोरण बांधय आणि कोरड लोकांना पाणी प्यायला लो नाही या स्वरूप त्याच्यासाठी माडके फोडून नगरपालिकेला जा घ्यावी यासाठी शिवसेनेने घोषणा देऊन त्यांना जागेसाठी डबडं वाचून त्यांना भट्टे फुरून त्यांना आवाज उठवण्यासाठी आम्ही या ठिकाणी पण या आंदोलनाला उशीर झाला असं वाटत नाही कुठं कारण महिनाभरापासून ही परिस्थिती आहे नाही भैया या ठिकाणी शहरात आज कुणीही आंदोलन करायला पुढे आलेलं नाही आणि शिवसेना हा एकमेव प्रमुख पक्ष आहे की ज्या या ठिकाणी लोकांच्या भावना जाणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी उपलब्ध झालेला आहे आपण जर पाहिलं तर पालकमंत्री असतील स्थानिक आमदार असतील लोकप्रतिनिधी असतील पाणी पुरवठा करून लवकरच पाणी पुरवठा सुरुवात होईल पाणी सामना करावा लागतो कुठेतरी भूलताबा देण्याचा प्रयत्न एकदम बरोबर देऊन की वेळ मारून घेण्याचा प्रयत्न करतायत पण या ठिकाणी सर्व लोक येतात जास्त हे सर्व लोक भूलताबा देत आणि वेळ मागवण्याचा प्रयत्न करत आहेत ठीक आहे